Hello guys, welcome back to my new vlog. मित्रांनो, मी आलेलो आहे कवट्याला. हे तुम्ही खिल्लार, धिप्पाड आणि धष्टपुष्ट बैल पाहू शकता. हा चंद्रा आणि तो सोन्या आहे. कवठे बगाड यात्रेत ही दुर्वीला बैल होती, एक नंबर यांनी दुर्वी ओढलेली आहे. मी कवठे बगाड यात्रेच्या व्हिडिओ दाखवलेच आहे. आणि पूर्वतयारीमध्ये यांची खास मुलाखत घेतलेली आहे, तर तीही नक्की पहा. आत्ता इथे शेतीसाठी मशागत चालू आहे, तर आपण कोणत्या प्रकारची मशागत चालू आहे हे सुहास दिनकर पोर बैलाचे मालक त्यांच्याशी विचारूया. चला तर नमस्कार.
हा, नमस्कार. माझे नाव सुहास दिनकर पोळ, मुक्काम पोस्ट कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
तर काका, आत्ता कोणती मशागत चालू आहे शेतीसाठी?
आता हळदीची लागण करण्यासाठी ही पूर्व मशागत चालू आहे. आता बैलांनी नांगरून आम्ही आता चौपणीनं रान फाणायचं चाललेलं आहे. आत्ताच एक चार पाच दिवसापूर्वी उन्हाळी पाऊस झाल्यामुळे आता शेतीची कामे चालू झालेली आहेत. आता ही हळदीच्या लागणीच्या आधीची बैलांनी मशागत करून रान तयार करायचं चाललेलं आहे. याच्यानंतर हळदीची लागण झाल्यानंतर परत आपले पेरणीच्या आधी रानांना पाळ्या टाकण्याचं काम चालू होईल, त्यानंतर पेरणी चालू होईल.
हे पाहू शकता आता जातीवंत खोंड हिरा, आता त्याला झोपतायत.
मी बघत आहे हा घरच्या आमच्या खिलार गाईचा खोंड आहे हा हिरा. आता आम्ही शेती कामाला याला चालू केलेला आहे पाच सहा महिन्यापासून. आमचा आता दुसरा बैल बहादा बैल चंद्रा म्हणून त्याला सोडलेला आहे. आणि आता बघतालच तुम्ही थोड्या वेळात की ह्या बैलाला बी आम्ही हळूहळू त्या बाध्या बैलांबरोबर शेतीकामाची शिकवण कोणत्या पद्धतीने दिलेली आहे. शेत शेतीकाम करत असताना जर खोंडाला शिकवायचं म्हटलं तर एक बाधा बैल असला बरोबर तर खोंड त्याच्याबरोबर व्यवस्थितपणे शिकू शकते.
काका, शेतीसाठी बैल चांगली का ट्रॅक्टर?
शेतीचं मेहनत करत असताना कधी बी बघितलं तर बैल चांगली, कारण का बैलांनी काय होते, शेतीची मेहनत करत असताना रान आवळत नाही आणि ट्रॅक्टरच्या वजनामुळे त्या रानाला कडकपणा जास्त राहतो. त्यामुळे शेतीच्या कामासाठी कधी बी बैलच चांगली. आता तुम्ही बघतालच, आता ह्या रानामध्ये दोन ते तीन वेळा बैल आम्ही मेहनत केलेली आहे, नांगरट केलेली आहे, त्याबरोबर फणून घेतलेलं आहे रानाला. तर रानाला आत्ता आपण मातीत उकरून पाहू की त्याची खोली किती गेलेली आहे, तुम्ही आता समोरच बघताल. तुम्ही हे पाहू शकता, आता बैलांनी आम्ही नांगरट करून शेणखत टाकून त्याच्यावर दोन तीन वेळा आडवं उभं फणून घेतलेलं आहे. आणि आता तुमच्या समोरच हाताने आपण किती खोल जाते ती बघितलेली आहे. हाताने साधारण एक फूट आत्ता खाली जमिनीमध्ये आपण हे करू शकतो, उकरू शकतो. त्यामुळे एक जमिनीला कसं होते, पोकळी तयार राहू शकते आणि ट्रॅक्टरच्या मेहनतीमुळे रान कडक होत जाते. लॉगर Vinit Ramesh Lokhande यांचे कायम आमच्या कवठे गावातील खिलार बैलप्रेमी आणि शेतकरी वर्ग आणि आमचे बगाडप्रेमी यांना कायम प्रोत्साहित करून त्यातल्या तरुण वर्गातील आणि खिलार बैलप्रेमींच्या व्हिडिओ बनवून सहकार्य करत आहेत. आज पण त्यांनी आमच्या शेतात येऊन आमच्या शेतीबद्दलची म मशागतीची मेहनत याचे त्यांनी पूर्ण व्हिडिओ केलेला आहे. त्याबद्दल मी पण तुमचा आभारी आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे शेतीची कामं चालूच असणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया न्यू व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.